Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
गुजरातमधून नगर जिल्ह्यात गुटख्याचा पुरवठा, विमल RMD गुटखा आणि सुगंधी तंबाखूवर कारवाई. नगर जिल्ह्यात गुटखा रॅकेटच्या म्होरक्यांवर कारवाईचा मुहूर्त कधी? गुजरात राज्यातील राजकोट येथून नगर जिल्ह्यात गुटख्याचा पुरवठा होत असल्याचे समोर आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेने शिर्डीत कारवाई करून 1.25 लाखांचा विमल RMD गुटखा आणि सुगंधी तंबाखू जप्त केली. मूळच्या उत्तर प्रदेश येथील व सध्या शिर्डीत राहणाऱ्या दोघांवर व गुजरातमधील पुरवठादार अशा तिघांवर शिर्डी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक शिर्डी येथे अवैध व्यवसायाची माहिती घेत असताना फहाद ताहिर हसन अन्सारी आणि शोहेब ताहिर हसन अन्सारी हे दोघे गुजरात येथील निकुंज केसरिया यांच्यामार्फत गुटखा आणून तो विक्री करत असल्याची माहिती त्यांना मिळाली. पथकाने संशयित पानटपरीमध्ये छापा टाकून फहाद ताहिर हसन अन्सारी, वय वर्ष 26, राहणार शिर्डी, मूळ राहणार उत्तर प्रदेश याला ताब्यात घेतले. पानटपरीमध्ये 91,476 रुपये किमतीचा विमल RMD गुटखा, एम गोल्ड सुगंधित तंबाखू, रजनीगंधा गुटखा आढळून आला. गुटखा व मोबाईल पोलिसांनी जप्त केलाय. सदर गुटखा आणि सुगंधित तंबाखू निकुंज केसरिया, राहणार निर्मल रोड, राजकोट, गुजरात हा पाठवतो व शिर्डीत आल्यावर शोहेब ताहिर हसन अन्सारी, राहणार शिर्डी, मूळ राहणार उत्तर प्रदेश हा टपरीमध्ये विक्री करतो, असे फाहिद यांनी सांगितले. त्यानुसार तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु नगर जिल्ह्यामध्ये सर्रासपणे गुटखा विक्रीचे रॅकेट सुरू आहे. या मोरक्यांवर कारवाई कधी, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
nagar news 24ला सबस्क्राईब करा.